नमस्कार, मी यामिनी महामुणकर. हॅलो चोवीस तास या आपल्या खास कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. प्रेक्षक हो, भारतात एकविसाव्या शतकात आजही लग्न जुळवताना तेही खास करून अरेंज मॅरेजमध्ये आधी पत्रिका पाहिली जाते, पण दुसरीकडे मात्र प्रेम विवाहात अनेक जोडपी पत्रिका पाहण्याला प्राधान्य देत नाहीत. विवाह अरेंज असो वा लव, कुटुंबाच्या विरोधात असो किंवा संमतीने विवाह करणं सोपं असलं तरी ते टिकवणं मात्र सध्याच्या घडीला कठीण झालंय. त्यामुळे सध्या घटस्फोटाचं प्रमाण वाढलंय आणि घटस्फोट देखील अगदी लग्नाप्रमाणे एक साधारण गोष्ट बनत चालली आहे, जी एक गांभीर्याची बाब आहे. त्यामुळे आज आपण अशाच एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. घटस्फोटाची कुंडली कशी असते या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत पंडित शिवकुमारश्री. सर, स्वागत आहे तुमचं. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आज आपण लाईव्ह कार्यक्रम घेतोय, त्यामुळे जर तुम्हाला काही प्रश्न पंडितजींना विचारायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या लँडलाईन क्रमांकावर लगेचच कॉल करा. पण त्याआधी पंडितजींच्या संदर्भातली माहिती पाहूयात.
वास्तुभूषण आणि होरा विशारद पंडित शिवकुमारश्री. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली तीन दशकं म्हणजेच तीस वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशापरदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूतील शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. पंडित शिवकुमारश्री बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री शैल्यम जगतपीठाचे वंशज आहेत. सोळाव्या शतकांपासून पंडितजींच्या घरात आध्यात्मिक परंपरा आहे. त्याचे पुरावेही ग्रंथ पुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेरील देशांमध्ये पंधरा विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुणे रत्न या पुरस्कारानं पंडितजींचा झालेला सन्मान. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड या ठिकाणी मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्य, राजकारणी, खेळाडू, सेलिब्रिटी पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र याचा मेळ घालत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सहकार्य करतात. तसंच समाज कल्याणासाठी सध्या ते हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत.
वा सर, बरीच वर्ष तुम्ही या क्षेत्रामध्ये आहेत, अनुभव प्रचंड आहे तुमच्याकडे, लाखो क्लायंट्स आहेत तुमचे. तर सुरुवातीला म्हणजे सर्वांनाच भविष्याविषयी स्वतःच्या ऐकायला खूप आवडतं.
बरोबर आहे, बरोबर
सुरुवातीला सर, कुंडली म्हणजे नेमकं काय आणि घटस्फोटाची कुंडली नेमकं काय असतं?
बरोबर. नमस्कार प्रेक्षक हो, महत्त्वाचा पॉईंट आहे आज. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा आहे की लोकांना कुंडली म्हणजे काय हे माहीत नाही आहे. किंवा यंग जनरेशन जरी बघितलं काय मला पत्रिकेत विश्वास नाही, कुंडलीमध्ये विश्वास नाही, मला अनेक लोक असं म्हणतात.
हम्म हम्म हम्म
पण म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीच्या दृष्टिकोनातून हा एक असा पॉईंट आहे की आपण आपल्या हिंदू धर्माला मानत नाही असा अर्थ होऊन जातो.
हम्म
सनातन यामध्ये संस्कृतीविषयी व्यवस्थित लिहून ठेवलेलं आहे. हे चौसष्ट कला आहेत, ते वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र जे काय शास्त्र आहे ते व्यवस्थित ग्रंथामध्ये विवेचन करून हजारो वर्षापासून आपण लिहून ठेवलेलं आहे.
हम्म हम्म
जेव्हा आपण हे ग्रंथ बघतो तेव्हा आपल्या अंगावर काटा येतो की एवढं सटीक मार्गदर्शन, एवढ्या पॉईंट सगळे लिहून ठेवले. म्हणजे बारा आपले नऊ ग्रह आहेत की हे काय हजारो वर्षापूर्वी आपल्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलं. त्यामध्ये मी जात नाही. मी एक इंजिनियर म्हणून गेले तीस वर्ष टेक्निकल पॉईंट ऑफ व्ह्यू सगळं असेसमेंट करून, अभ्यास करून, अनुभव प्राप्त केल्यामुळे मला गॅरंटी आहे की याचा इफेक्ट हा जीवनावर होतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्योतिषशास्त्र वेगळे पॉईंट येतात. बघा आता सनसाईन म्हणजे लिंडा गुडमन बाहेरच्या देशात सनसाईन म्हणजे सूर्यराशीवरून काय भविष्य आहे.
हम्म
मग आता सनसाईनचं कसं असतं की आता भारतामध्ये जन्म येऊ दे किंवा मग अमेरिकेमध्ये येऊ दे, जर्मनी येऊ दे, त्या महिन्यामध्ये जे काय जन्माला आले लोकांचं भविष्य हे एकच असतं. असं काहीतरी विचित्र आहे आणि ते काय त्याला काय तथ्य नाही आहे.
हम्म हम्म
नंबर वन, नंबर एक. नंबर दोन म्हणजे आपण अंकशास्त्रावर पण असं होईल, हे होईल, असंच हे होईल, not possible. ते पण आपलं वरवरच आहे, म्हणजे पंधरा वीस टक्के मानू शकतो.
हम्म
अंकशास्त्रावर कुठलाही माणूस परफेक्ट भविष्य देऊ शकत नाही, हे मी स्पष्टपणे बोलतो, म्हणजे तेवढं अभ्यास आहे म्हणून बोलतोय. ज्योतिषशास्त्राचा म्हणजे कुंडलीचा पॉईंट कसा हे लक्षात घ्या की जेव्हा एखादा माणूस आज मुंबईला जन्माला आलाय ना, तर या आज सकाळी साडेपाचला मुंबईला एखादा व्यक्ती जन्माला आला तर त्या दरम्यान त्या पॉइंटला युनिव्हर्समध्ये जे वेगवेगळे ग्रह आहेत त्या ग्रहांची कंडिशन कुठं होती. आता गुरु ग्रह कुठं होता, मंगळ कुठं होता, शुक्र कुठं होता, चंद्राची पोझिशन ही त्या पृथ्वीवर कुठल्या कुठल्या कोपऱ्यात कसे ग्रह होते हे जे आहे हे एका कागदावर काढलं जातं. समजा आपलं आता ते पृथ्वीवर कुठले कुठले ग्रह आहेत, आपला गोल पृथ्वी करून त्याच्यावर दाखवायला लागले असते, गोल कसं कागद कसं करून दाखवणार, म्हणून ते पूर्ण ओपन करून एक चौकोन तयार केलाय आणि त्या चौकोनामध्ये बारा भाग केलेत.
हम्म
प्रत्येक भागाला थर्टी डिग्री दिलेलं आहे. ओव्हरऑल थर्टी इंटू बारा म्हणजे thirty six three three hundred sixty degree, तीनशे तीनशे साठ डिग्री जे गोलाचे आहेत ते कागदावर काढलेले आहेत. आणि जे काय ग्रह कुठल्या कुठल्या डिग्रीमध्ये अंशामध्ये दिसतात ते त्या पत्रिकेमध्ये त्या त्या त्रिकोणात त्या त्या चौकोनात लिहिले जातात. ते कुठल्या राशीत आहे, कुठल्या नक्षत्रात आहे, किती डिग्रीमध्ये आहे. प्रत्येक ग्रह हा झिरो टू थर्टी डिग्रीमध्ये असतो. बाल बाल अवस्था, तरुण अवस्था, वृद्धावस्था हे पण त्यात असतं. दोन ग्रह एकत्र आल्यानंतर काय परिणाम होतो, हे अतिशय, मी तीस वर्ष होऊन गेली तरी सुद्धा त्या शिकतोयच आहे असं मला मी मानतो.
हम्म.
इतकं अगाध शास्त्र हे आहे आणि परफेक्शन हे त्यामध्ये येतच येतं. फक्त अनुभव असल्या माणसाकडे तुम्ही गेला तरच ते होऊ शकतं. आणि ह्याच्यावरून तुम्हाला तुम्ही काहीही प्रश्न विचारू शकता, परफेक्ट टाइम असेल तर काही विचारू शकता.
हम्म. हम्म.
परफेक्ट म्हणजे काय आपल्याला माहिती पाहिजे.
हम्म, हम्म.
आता फॉर एक्झाम्पल ही जन्मतारीख आहे, नाही काय नाही काय सांगू मी किती वेळा म्हणतो ही जन्मतारीख आहे, जन्मवेळ माहिती आहे, मी काय नाही बोलू शकत. दोन्ही जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म ठिकाण एक्झॅक्ट लागते. त्यामुळं आज जर लंडनमध्ये असल्या माणसाचा जन्म साडेपाच सकाळचा, हाँगकाँगमध्ये असलेला आणि भारतामध्ये असलेला, तिघांची पत्रिका वेगवेगळी निघते. हे या आपल्या या कुंडलीचं वैशिष्ट्य आहे की ते एक्झॅक्टच निघते अक्षांश रेखांशावर, त्या पॉईंटवर ग्रहाची पोझिशन काय ते बघूनच ती पत्रिका निघते. मग एकदा कळालं ना आपण काही सांगू शकतो आणि आपल्या लाईफमध्ये मास्टर प्लॅन डिझाईन लाईफमध्ये सगळ्या अंगानं करू शकतो. शिक्षण आहे, नोकरी आहे, जॉब, काय वाटेल ते करू शकतो, की ज्यामुळे आपल्याला ॲटलिस्ट एक आयडिया येते की लाईफमध्ये आपण कसं जगायला पाहिजे किंवा काय करायला पाहिजे.
हम्म, हम्म. नक्कीच सर, अनेकदा पत्रिकेमध्ये हे बॉक्स पाहिलेले आहेत, पण हे बॉक्सचा अर्थ काय आहे हे आज मला देखील कळलेलं आहे.
येस येस येस
सर, आपल्याला खूप फोन कॉल्स येत आहेत, त्यातला एक कॉल घेऊया. कोल्हापूरवरून दीपा यांचा कॉल आलेला आहे. दीपा, तुमचा प्रश्न काय आहे?
बोला
हॅलो सर, मला matchmaking साठी हे करायचं होतं.
बोला बोला.
तीन नऊ ब्याण्णव,
ओके,
आठ वाजून पाच मिनटं रात्री, कोल्हापूर.
कोल्हापूर, कोल्हापूर, ओके.
आणि पाच पाच एक सत्याऐंशी.
हम्म किती गुरुवार आहे, गुरुवार आहे.
हां,
हां, तीन नऊ ब्याण्णव. बोला, या संबंधी प्रश्न विचारा प्रेक्षकाला.
हो. नाही, मला matchmaking साठी विचारायचं होतं.
तीन नऊ ब्याण्णव.
पाच एक सत् मुलगी माझी.
हे कोण, हे कोण आहे व्यक्ती? रागीट आहे का?
हो.
बस एवढं विचारत होतो. पुढं दुसऱ्या मुलाला सांगा.
पाच एक सत्याऐंशी,
पाच एक एकोणीसशे सत्याऐंशी. हां,
एक वाजून पन्नास मिनटं दुपारी
तेरा,
आणि मुंबई.
मुंबई. ओके, काय करतो मुलगा?
या दोघांचं. हा इंजिनियर आहे, N T C.
N T C engineer. Okay. हम्म आता या दोघांमध्ये बघा, फर्स्ट पॉईंट काय की दोघा दो आता ग्रहाचं डिटेल prediction मी देत नाही, पण फर्स्ट म्हणजे या मुल हा मुलगा रागीट आहे, यात काय डाऊट नाही. वैवाहिक जीवन चांगलं आहे, हुशार आहे, बुद्धिमान आहे, पुढचं जीवन त्याचं चांगलं आहे. हा मुलगा रागीट आहे. आता पर्सेंटेज वाईज काढतो, लक्षात घ्या. मंगळ दोघा नाही, ओके, पण या मुलाला जो मंगळ आहे तो हंड्रेड पैकी मी म्हणतो थर्टी पर्सेंट मंगळ आहे, सेवन्टी पर्सेंट ओके. पण या मुलीच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर हा मंगळ सेवन्टी टू एटी पर्सेंट एवढा स्ट्रॉंग आहे की ज्यामुळं या मुली या या मुलीच्या पत्रिकेमध्ये काही ना काही वादविवाद किंवा वैवाहिक जीवनाचं किंवा घटस्फोटाची पत्रिका तयार होते. सो हे डायरेक्ट लग्न न करता पहिले उपाय करणं गरजेचं आहे. कुंभविवाह नावाचं जी विवाह असतो, कुंभ हे मातीच्या घटात पाणी लग्नाचा विधी असतो. One one marriage is over. जे काय तुम्ही टेक्निकल करा that will be second marriage, असा पॉईंट आहे. त्यांना फरक हा पडतो, मला माहिती आहे, तीस वर्षापासून आम्ही बघतोय ते. त्याबरोबर गुरु पुष्कराचा वापरणं गरजेचं आहे, मोती वापरणं गरजेचं आहे. मुद्दा लक्षात घ्या, तुमच्या पत्री मुलं मुलीच्या पत तुम्हाला माहितच आहे, रागीट आहे का पॉईंटवर विचारलं, रागीट आहे का, म्हणजे पुढे जाऊन ज्या घरात ती जाणार आहे त्या सासूबरोबर पण तिचे वादविवाद शंभर टक्के होणार हे क्लिअर आहे. ओके, सो एकदा तुम्ही माझ्याकडे या, समोरासमोर बसूया. आज मी तुम्हाला एका पॉईंटवर सांगितलं, अख्खच्या अख्खं सगळं तुम्हाला काय काय होणार आहे सगळं सांगतो, त्या पद्धतीनं प्लॅनिंग करून पुढे जा. जर मुल आता वेळा अशा वेळा जर मंगळाची मुलगी कडक पत्रिका असेल तर मुलाला मंगळ नाही पाहिजे. म्हणजे एखादा व्यक्ती चिडला तर समोरचा सस्टेनिंग कपॅसिटी असेल तरच पुढे ते गाडी जाऊ शकते. सो हे खूप डीप पॉईंट आहे, तुम्हाला येऊन भेटा, त्यानंतरच आपण काय करायचं काय ठरवू, काय उपाय देऊन कसं करता येईल ते पण आपण बघूया.
नक्की सर. आणखीन एक कॉल आलेला आहे, बारामतीवरून मीरा यांचा कॉल आलेला आहे. मीरा, तुमचा प्रश्न काय आहे?
हां, माझ्या मुलाची जन्मतारीख आहे चोवीस अकरा दोन हजार पंधरा.
हम्म
हॅलो.
हा हा ऐकतोय, बोला.
बोला, ऐकतोय ऐकतोय. दोन हजार पंधरा, हां
हां, चोवीस अकरा दोन हजार पंधरा, जन्मवेळ दुपारी चार पंधरा.
ठीक आहे. वेळ दुपारी
चार पंधरा.
चार पंधरा, सव्वा चार
चार सोळा पंधरा, ओके.
सव्वा चार. हां, खंडाळा तालुका, जिल्हा सातारा.
जन्म ठिकाण सातारा. काय करतो मुलगा?
छोटा आहे आता, दहा वर्षाचा. त्याचं career career आणि त्याचं आरोग्य.
बोला क्वेश्चन. ओके, आरोग्याच्या पॉईंट बघायला गेलं पोटाचे विकार, अन्न पचन क्रियेचे विकार, हीटचा त्रास होणे, पुढे जाऊन पाईल्सचा किंवा मुळव्याचा त्रास होणे असं होतं. नंबर वन, अतिशय हुशार बुद्धिमान मुलगा आहे. ह्याचं मिनिमम पोस्ट ग्रॅज्युएशन होणार आहे. ह्याचं वय ऐंशी वर्षापेक्षा जास्त आहे. ह्याला संतती होणार आहे, असे ब्रिलियंट असेल. हा व्यक्ती अतिशय बुद्धिमान, अतिशय आध्यात्मिक, स्पिरिच्युअल आहे. अभ्यासामध्ये पुढे जाईल. राग वगैरे ह्या मनात काही असत नाही. सगळ्यांची सेवाभावी वृत्ती आहे. व्यवसायात त्याला यश नाही आहे, जॉबमध्येच यश आहे. पोटाचे विकार मात्र होईल. याला पुढे जाऊन फॅटी लिव्हर, लिव्हरचा त्रास होऊ शकतो, कावीळ होऊ शकतो, हीटचा त्रास होऊ शकतो. हे पॉईंट आहेत. पण निश्चिंत राहा, ही पत्रिका अतिशय चांगली आहे. हे एवढं सांगितलं. अजून मी एक तासभर बोलू शकतो. जेव्हा तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन याल ते पूर्णपणे मास्टर प्लॅन करता येईल. पण पॉईंट एकच आहे, व्यवसायात यश नाही, जॉबमध्ये पुढे जाईल, जॉबमध्ये नक्की. आणि शिक्षण, उच्च शिक्षण म्हणजे ग्रॅज्युएशन प्लस पोस्ट ग्रॅज्युएशन अशी पत्रिका, व्यवसायात यश नाही.
हम्म नक्कीच सर. आज आपला विषय आहे घटस्फोटाची कुंडली कशी असते, पण आणखीन एक कॉल आलेला आहे अनुपमा परब यांचा.
येस,
अनुपमा, तुमचा प्रश्न काय आहे?
हां, माझ्या मुलीबद्दल विचारायचं आहे.
सांगा जन्मतारीख.
हम्म
हां, नमस्कार सर. माझी मुलगी मंजिरी, तिचा बर्थ डेट आहे एकोणीस एक पंच्याण्णव.
नमस्कार मॅडम. ओके,
हां
एकोणीसशे एक एकोणीसशे पंच्याण्णव. ओके, हां.
हां तर तिचं आता लग्न जमलं आहे, पुढल्या महिन्यात आहे.
टाईम
पण तो मुलगा कसा असेल, तिचं कसं असेल पुढचं वैवाहिक आयुष्य वगैरे?
मला मुलाच सांगा, मला मुलाच सांगा डिटेल.
परत मुलाची डिटेल एवढी माहिती नाही आहे.
मग मुली सांगा, वेळ सांगा मुलीची.
हां, गुरुवारी सकाळीच झाली आहे ती, पाच वीसला, एकोणीस एक पंच्याण्णव सालामध्ये.
बरं, जन्म ठिकाण कुठलं आहे?
हां, हे मुंबईत, डोंबिवली.
काय काय झालं शिक्षण मुलीचं?
हां
मुलीचं शिक्षण काय झालंय?
हां, हे इंजिनियर झाली आहे ती, जॉबला पण आहे.
ओके, मुद्दा नंबर वन.
हां.
आता तुम्हाला मी विचारलं की मुलाची पत्रिका सांगा, हे एवढ्यासाठी विचारलं, तुम्ही मला प्रश्न विचारलाय, तुमच्या मुलीचं काय तो प्रश्न नाहीये, ते तर मी कधी बघू शकतो, पण ज्या मुलाबरोबर लग्न करणार त्या मुलाच्या पत्रिकेत घटस्फोटाचा योग असेल किंवा ती पत्रिका जर प्रॉब्लेमॅटिक वैवाहिक जीवनाचा प्रॉब्लेम असेल तर या मुलीचे एकटी सांगून काही उपयोग होणार नाही, म्हणून क्रॉस व्हेरीफाय करण्यासाठी ते विचारलं. तुमच्या मुलीच्या पत्रिका वैवाहिक जीवन अतिशय उत्तम आहे, घटस्फोटाची पत्रिका ॲब्सोल्युटली नाही आहे, पण जे तिने शिक्षण घेतले इंजिनिअरिंग, त्यासाठी पुढच्या career चा काही संबंध राहणार नाही. छातीचा श्वास घ्यायला त्रास हा लहान वयात होतो, ती काळजी घ्यायची. संततीचा मध्ये मध्ये काय प्रॉब्लेम नाही, पण मुलगी अतिशय प्रेमळ, प्रामाणिक, सगळ्यांना मदत करणारी, सगळ्यांचं काम करणारी, कधी न रागवणारी अशी बेस्ट मुलगी आहे. मुलीचा प्रॉब्लेम नाही. आता हाच पॉईंट महत्त्वाचा की मुलाची पत्रिका मला काय माहीत नाही आहे, त्याची घटस्फोटाची पत्रिका असेल तर तुमची मुलगी सफर होऊ शकते. हे सगळ्या प्रेक्षकांना मला हे सांगायचं आहे की तुमची मुलगी किती चांगली आहे की तुमचा मुलगा किती चांगला आहे तो पॉईंट महत्त्वाचा नाही, समोरचा व्यक्ती कसा आहे, त्याच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी होणार असतील तर तुम्हाला पुढे जाऊन त्या गोष्टीचा चांगला इफेक्ट मिळेल.
हम्म हम्म
दोघांचं विन विन सिच्युएशन पाहिजे, हा पॉईंट लक्षात ठेवा.
हम्म
गुणमेलनाचा तर काही संबंधच येत नाही, हे गुणमेलनात काही बघत कोणी काही सांगू शकत नाही. तर गुणमेलनावर पूर्वी पण विश्वास नव्हता आणि या पुढं पण नाही, आता पण गुणमेलनावर विश्वास मी ठेवतच नाही.
हम्म
आणि मागच्या वेळा दरवेळा सांगतो मी, गुणमेलनावर बघून लग्न करू नका, फक्त तेवढं बघून लग्न केलं तर सत्तर टक्के घटस्फोट होण्याची शक्यता दाट आहे.
हम्म नक्कीच. प्रेक्षक हो, जर तुम्हाला पंडितजींना आणखीन काही प्रश्न विचारायचे असतील, प्रत्यक्ष भेटायचं असेल तर स्क्रीनवर दिलेले जे कॉन्टॅक्ट नंबर्स आहेत, कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत, लगेचच सेव्ह करा. सोमवार, बुधवार, शनिवार आणि रविवार पंडितजी पुण्यातील ऑफिसमध्ये असतात, तर दर गुरुवारी वाशीतील त्यांच्या ऑफिसमध्ये तुम्ही त्यांची भेट घेऊ शकता. सर, आणखीन एक कॉल आला, आपण एक शेवटचा कॉल घेऊया, मग मी मुद्द्याकडे येते.
ओके ओके,
कोल्हापूरवरून सौरभ यांचा कॉल आलेला आहे. सौरभ, तुमचा प्रश्न काय आहे?
क्वेश्चन,
सौरभ बोलतोय कोल्हापूरहून.
हम्म
मला लग्नाबद्दल विचारायचं होतं. माझं बर्थ डेट आहे सहा डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव.
टाइम,
हॅलो.
वेळ किती?
सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटं.
जन्म ठिकाण,
कोल्हापूर.
क्वालिफिकेशन, काय करता?
माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं आहे, पण लास्ट टू इयर्सपासून मी ट्रेडिंग करतोय इंडिया स्टॉक मार्केटमध्ये.
ओके, हम्म. वृश्चिक कुंभरास आहे, कुंभरास आहे. ओके, तुमचं ऍडमिनिस्ट्रेशन मॅनेजमेंट चांगला, लिडरशिप क्वालिटी आहे. खरं ही जॉबची पत्रिका बिझनेसची पत्रिका नाही आहे, ही आउट ऑफ इंडिया जाण्याची पत्रिका आहे. त्या आउट ऑफ इंडिया जाण्याच्या दृष्टिकोनातून किंवा अजून मोठं वरचं शिक्षण घेऊन पुढे जायचा प्रयत्न करा. वैवाहिक जीवनात तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. लग्न करताना पत्रिका दाखवून लग्न करा. पैसा टिकत नाही, पैसा खर्च होतो. आणि लक्षात ठेवा, तुम्ही जर शेअर्समध्ये असाल तर कोट्यावधी रुपयेमध्ये डायरेक्ट डुबाल. तर तुम्ही कंट्रोलमध्ये जाऊनच हे शेअरचं काम करा. तुम्हाला व्यवसायात यश ॲब्सोल्युटली नाही, तर सगळं लाईफ तुमचं प्रॉब्लेममध्ये येऊन जाईल. तर मला स्पष्ट सांगायचं आहे, जास्त इन्व्हॉल्व्ह होऊ नका. वरच्यावर लॉंग टर्म बेसिसवर तुम्ही काम करा आणि स्वतः एक चांगला क्वालिटी पर्सन तुम्ही आहे की चांगला प्लॅटफॉर्म घ्या आणि नंतर जॉबमध्ये टॉप पोझिशनला तुम्ही आउट ऑफ इंडिया जाणार आहे. आउट आईवडिलाबरोबर राहणार नाही आहे, अब्रॉडला सेटल होणार आहे, इंडियात तुम्ही राहणार नाही.
हम्म.
बऱ्याच गोष्टी आहेत.
हम्म.
ओके, मी सांगितलं तेवढं करा.
नक्कीच सर, आज आपला विषय आहे घटस्फोटाची कुंडली कशी असते, त्याकडे आपण येऊया, पण एक छोटासा ब्रेक घेऊया.
येस, हे दाखवत राहिलं.
ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत आहे ज्योतिर्विद व वास्तुतज्ञ पंडित शिवकुमारश्री. प्रेक्षक हो, पंडितजींचा सल्ला घेतलेल्या व्यक्तींच्या आयुष्यात काय फरक पडला आहे हे आपण त्यांच्याकडूनच ऐकूयात.
नमस्कार, माझं नाव रोहित शेखर कनोजे आहे. मी सरांना म्हणजे दोन हजार अठरामध्ये भेटलो होतो. मला माझ्या लग्नाचा विषय है ना, तर म्हणजे लग्नाचा विषय आल्यावर मी सरांना म्हणजे वारंवार कुंडली दाखवत होतो मुलींची, की म्हणजे या मुलीसोबत माझे म्हणजे गुणमिलन होतात का, म्हणजे या मुलीसोबत होतात का. तर सरांकडनं वारंवार नाही नाही म्हणून येत होतं की म्हणजे नाही, या मुलीसोबत जुळत नाही, या मुलीसोबत जुळत नाही. आणि माझं वयही वाढत होतं, तर घरचे पण परेशान झाले होते, मी स्वतः परेशान झालो होतो. घरच्यांनी एकदम असं म्हटलं की तुम्ही काय करा की हे पंडित शिवकुमारश्री यांचं राहू द्या, आपण नाही विदाऊट कुंडली मिळवता एका मुलीशी म्हणजे लग्न माझं जोडलं गेलं आणि मी ते लग्न केलंही. मग लग्न झाल्यावर त्याच मुलीनं म्हणजे माझ्याच घरात येऊन माझ्या बायकोनं गळफास घेऊन आत्महत्या केली. आणि ते झाल्यानंतर मग मी परत दीड महिन्यांनी सरांना भेटलो. म्हणजे मी खूप डिप्रेस झालो होतो, खूप म्हणजे फ्रस्ट्रेट झालो होतो. मी जर सरांचं ऐकलं असतं त्या टायमाला तर असा इन्सिडेंट तर माझ्यासोबत झाला नसता. मग मी सरांना परत भेटलो, परत माझी कुंडली दाखवली, परत शून्यापासून मी विचार केला आता कोणाचंच मी ऐकणार नाही, म्हणजे घरच्यांचंही ऐकणार नाही, की मी परत सरांकडे आलो, सरांना माझी कुंडली दाखवली. इथल्या टीमनं मला खूप कोऑपरेट केलं त्या टायमाला. कुंडली दाखवून सरांनी मला अर्कविवाह है ना असे बरेचसे उपाय सांगितले. ते सगळे उपाय मी केलेत सरांनी जशा जशा सांगितल्याप्रमाणे. आणि सरांनी मला खूप हिंमत दिली त्या टायमाला, म्हटले की तू बिलकुल अजिबात चिंता करू नको की तुझ्या आयुष्यात सगळंच चांगलं होणार आहे म्हणून. मग त्यानुसार ते अर्कविवाह झाला. बाकीचे सगळे मी म्हणजे रेमेडीज जे सरांच्या होत्या त्या सगळ्या केल्या. मग नंतर माझं परत लग्न झालं. आता व्यवस्थित आहे माझं लग्न. सर म्हणजे ते कुंडली पण सरांना दाखवली, म्हणजे ज्या मुलीसोबत लग्न झालं तीही पण व्यवस्थित आहे. आता माझं आयुष्य खरंच खूप चांगलं आहे. तर मी या टीमला म्हणजे सरांचे जे म्हणजे सर इतकं व्यवस्थितपणे या टीमनं म्हणजे जे वर्क केलेलं आहे म्हणजे या सगळ्या कल्याणासाठी, त्याबद्दल मी खरंच त्यांचा खूप खूप आभारी आहे.
म्हणजे एकंदरीत सर तुम्ही कुंडली पाहून फक्त दोष सांगत नाही, तर त्यावर उपाय काय आहेत ते देखील महत्वाचे आहेत.
उपायच महत्वाचे, उपायच महत्वाचे.
हम्म.
नॉर्मल कसं आहे, ज्योतिषी म्हणजे काय, पुढचा भविष्य सांगणारा ज्योतिष.
हम्म.
हे जे एक अंडरलाईन झालेलं आहे ना, हे सगळं चुकीचं आहे. ह्या जे माझं काम काय म्हणलं की डॉक्टर, तुम्ही माझ्याकडे आलेलं आहे, प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मी काम करतो, म्हणून मी इंजिनिअरिंग झाल्यानंतर लिमिटेड कंपनीमध्ये रोबोटिक्समध्ये इन्चार्ज म्हणून काम केलेलं असताना सुद्धा स्वतः रिझाईन करून या फील्डमध्ये का आलो की आज जो तुम्ही इन्सिडन्स बघितला, असं लोकांचं कल्याण करायला माझ्या आयुष्यात चान्स मिळाला, कारण त्यावरती डिसिजन घेतलं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
म्हणून हेच मला खूप छान वाटतं की माझ्या नॉलेजमुळे आणि आपल्या भारतीय संस्कृती पुढे घेऊन जाऊन लोकांना कसं काय जास्त गाईडलाईन पुढे घेऊन जाता येईल, हेच माझ्यासाठी चांगली गोष्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. नक्कीच. सर, अ, जाता जाता एक शेवटचा प्रश्न की काही घटस्फोटाच्या पत्रिका तुम्ही आणल्या असतील तर दाखवा.
हां, ते दाखवतो मला घटस्फोटात जरा बघा, म्हणजे तुम्हाला कळेल.
हम्म.
आता मुद्दा मी चार्ट काढून आणलाय असा हा, या चार्टमध्ये मुद्दा मी दाखवतो तुम्हाला की मंगळ म्हणजे काय.
हम्म.
आता या ठिकाणी इथे एक मंगळ, इथं इथं इथं, चार ठिकाणी मंगळ असलं मंगळाची पत्रिका असते, हे लक्षात घ्या.
हम्म.
काय त्यात खूप काय रॉकेट सायन्स नाहीये, तेवढ्यामुळे घाबरवतात आपल्याला. आणि दुसरा मुद्दा, या घटस्फोटाच्या पत्रिका लिहिलंय मी इथं, राहू केतू, इथं केतू इथं राहू, असं कोणाच्याही पत्रिका तुमच्या घरात मुलामुलीमध्ये असेल तर लक्षात घ्या, अप्रॉक्सिमेट घटस्फोटाकडे चाललेली पत्रिका आहे, त्यामुळे you should be very careful. Number one. या ठिकाणी पण दाखवतोय मी, या ठिकाणी शनी असेल, इथं शनी असेल, किंवा या ठिकाणी गुरु धनुराशीमध्ये किंवा मीन राशीमध्ये असेल तरी घटस्फोटाकडे चाललेली पत्रिका आहे.
हम्म.
घटस्फोटाच्या पत्रिका अजून एक पॉईंट काढलाय, इथं शनी मंगळ, रवी मंगळ, राहू मंगळ, शनी मंगळ आणि केतू मंगळ, हे जर कॉम्बिनेशन, कुठलंही एक कॉम्बिनेशन जर तुमच्या पत्रिकेत दिसत असेल तर शंभर टक्के वादविवाद, भांडण, कोर्ट मॅटर चालू असेल किंवा पुढे जाऊन होणार असेल किंवा कोर्ट मॅटर लटकलेला असेल किंवा तुमचं घटस्फोट झाल्यावर पुढचं लग्न होत नाही अशी अवस्था असेल. हे तुम्हाला मी का सांगितलं की हे माझा आजपर्यंत थर्टी इयर्सचा एक्सपिरियन्स आहे आणि या एक्सपिरियन्सवर कळतं की बघितल्या बघितल्या काय तुम्हाला पण कळावं तुमची पत्रिका बघून की आमच्या मुलामुलीच्या पत्रिकेत असं काही नाही आहे ना. You should be very careful की लग्न करण्या लग्न हा पॉईंट मुलीचं मुलीचं लग्न पुढं पत्रिका बघून स्थळ बघण्या अगोदरच तुम्ही हे व्हेरीफाय करायला पाहिजे की आपल्याच प्रॉब्लेम नाही ना.
हम्म, हम्म.
म्हणजे आपल्याला जर गणित आपल्याला इंजिनिअरिंग जाताना पन्नास टक्के मार्क पडणार का ऐंशी टक्के मार्क पडणार माहिती असतं, मगच आपण जातो ना.
हम्म.
आपलं चाळीस टक्के मार्क पडला तर इंजिनिअरिंगचं दार थोटवत नाही. तसंच लग्नासाठी पण आपण प्लॅन केला पाहिजे की आपल्यात काय कम कमतरता आहे ती भरून काढून मग पुढे जाणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि अजून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लास्ट सांगायचं आहे की पंधरा मे नंतर मी अमेरिकेमध्ये यू माझा ऑफिस आहे न्यूयॉर्कमध्ये रजिस्टर्ड, तर मी पंधरा मे नंतर तीस मे पर्यंत यू एसमध्ये लॉस एंजलिसमध्ये असणार आहे, सॅन होजेला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तिकडच्या जे क्लायंट आहेत त्यांनी appointment fifteen May to thirteen May thirty May घ्या. ऑलरेडी अपॉइंटमेंट पॅक होत आलेल्या आहेत.
नक्कीच नक्कीच सर. सर, आज तुम्ही अ, झी चोवीस तासमध्ये आलात आणि प्रेक्षकांना घटस्फोटाची कुंडली कशी असते यावर योग्य माहिती दिली, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, जर तुम्हाला पंडितजींना भेटायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या कॉन्टॅक्ट डिटेल्स जे आहेत ते लगेचच सेव्ह करा. सोमवार, बुधवार, शनिवार आणि रविवारी पंडितजी पुण्यातील ऑफिसमध्ये असतात, तर दर गुरुवारी वाशीतील त्यांच्या ऑफिसमध्ये तुम्ही त्यांची भेट घेऊ शकता.